हॅलो फ्रेंड्स, आज आहे दादाचा बड्डे. ॲक्च्युली हा व्हिडिओ तुम्हाला लेट येईल, हा पंधरा तारखेचा व्हिडिओ आहे, पण काही कारणास्तव मला जमला नाही आहे एडिट करण्यासाठी, म्हणून लेट पोस्ट झालेला आहे. तर इथे पहा, आपण वे ग्रीशा वे हे करते, ओवाळते दादाला. दादाचा बड्डेसाठी ती खास छान ड्रेस घालून गेलेली आहे. आणि इथे वेदा बघा वाट बघते, दादा कधी केक कापणार. आणि इथे छोटे छोटे बलून फुटतात तेव्हा ती अचानक घाबरते आणि रडते आणि पप्पांना सांगते तो बलून फुटला आहे. आणि इथे दादाचं आम्ही छानपैकी असं बड्डेचं डेकोरेशन केलेलं होतं आणि सगळे मिळून असं छान साजरा करत होतो. इथे आम्ही मुलांना एक एकत्र बसवलं आणि फोटो त्यांना सांगितले सार्थकसोबत काढायला.
थांबा, फोटो नाही काढले मी.
फॅमिली फोटो सार्थकच्या काढलेला आहे आणि नंतर आम्ही आमची फॅमिलीसोबत सार्थकचा फोटो काढला, व्हिडिओ काढला. म्हटलं विश करूया त्याला बड्डेसाठी.
Happy birthday dear Sarthak, happy birthday to you, happy Father's Day.
इथे छोट्या वेदाने केक फस्त केलेला आहे, तिला खूप आवडलेला आहे केक, ती चाटून पुसून खाते. आणि अशा पद्धतीने आम्ही सार्थक दादाचा बड्डे साजरा केलेला. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आमची जेवणं वगैरे आटपलेत आणि मस्तपैकी आम्ही एन्जॉय.